जळगाव जिल्हा पोलीस दलातील रामानंद नगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच पोलीस फुटबॉल टीमचे कर्णधार मनोज सुरवाडे उर्फ Pele यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना जळगाव व जळगाव पोलीस बॉईज फुटबॉल टीमतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जळगाव शहरातील जिल्हापेठ पोलीस ठाण्यासमोर असलेल्या पोलीस बॉईज संघटनेच्या कार्यालयासमोर या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला याप्रसंगी हेल्मेट आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे व हेल्मेटचा उपयोग करून स्वतःचा जीव वाचवणे हा उद्देश यामागचा असल्याचे या उपक्रमाचे आयोजक कुणाल मोरे यांनी सांगितले आहे. या उपक्रमासाठी हेमंत बंगाळे, अमित तळवी, आनंद पाटील, राहुल पाटील, भारत भाऊ, राहुल सूर्यवंशी, संजय साळवे, राकेश कांबळे, चेतन वाणी यांच्यासह रेड प्लस ब्लड बँकेचे सहकार्य लाभले आहे.
नमस्कार, मी कुणाल मोरे, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव. आज खूप आनंदाचा असा दिवस आहे. 2 ऑगस्ट आज मनोज भाऊ सुरवाडे तसेच आमचे सर्वांचे लाडके Pele भाऊ यांचा आज वाढदिवस आहे. ते फुटबॉल टीम जळगाव पोलीस फुटबॉल टीमचे कॅप्टनही आहे आणि नॅशनल असे खेळाडू पण आहेत. आम्ही जळगाव पोलीस बॉईज यांनी विचार केला की भव्य असं आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर आम्ही ठेवलेलं आहे भास्कर मार्केट येथे. जो रक्तदान देईल त्याला आम्ही एक हेल्मेट असं देत आहोत. परत भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा जळगाव पोलीस बॉईज व सर्व पोलीस परिवाराकडून.